स्वामी भक्तांनो, तुमचं आयुष्य शांततेत, समाधानात आणि आनंदी, कुठल्याही टेन्शनमध्ये न जाण्यासाठी या काही गोष्टी तुम्ही समजून घ्यायला हव्यात. त्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला कोणी कितीही त्रास देण्याचा, मनस्ताप देण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रसंगात आणि कुठल्याही क्षणी शांत आणि संयमी राहू शकाल. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला तुमचं आयुष्य टेन्शन फ्री आणि शांततेत जगायला शिकवतील. तर आपण या गोष्टी व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जीवनाच्या प्रवासात सगळे सोडून जाणार आहे, त्यामुळे एकटे जगायला शिका. माणूस कशाला घाबरत असेल तर तो म्हणजे एकटेपणाला. माणूस हा फक्त शरीराने एकटा नसतो तर तो मनाने देखील एकटा असतो. मग तो शरीराने सगळ्यांमध्ये असून देखील एकटा असू शकतो मनाने, पण तरी देखील माणूस एकटा राहायला घाबरतो. माणूस नेहमीच कोणाचा तरी आधार शोधत असतो आणि मग पुढे चालून आपल्याला याच आधाराची सवय होऊन जाते. आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी कसेही वागले तरीही आपल्याला त्यांची सवय झाल्यामुळे आपण त्यांच्यापासून दूर जायला घाबरतो आणि इथेच आपली चूक होते. कुठल्याही नात्यामध्ये कितीही कटुता आली किंवा आपलं कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण सोबत असतो, सोबत राहतो, पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यातून कायमचं दूर कधीही करत नाही. याचं म्हणजे माणूस एकटं राहायला घाबरतो आणि त्याला डरतो. पण नेमकी याच गोष्टीची भीती तुम्ही दूर केली तर एकटं राहायला शिकला तर तुम्हाला कोणतीही व्यक्ती येऊन दुखावून जाणार नाही, तुमचं मन दुखवणार नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला माणसे असतील तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही लोकांच्या सहवासात असाल ही चांगलीच गोष्ट आहे. पण ज्यावेळेस लोक आपल्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात किंवा आपल्याला ते त्रास देतात, मग त्याची कारणे काही का असेना, त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडतो आणि तो एकटेपणा आपल्याला असह्य होतो. का तर आपल्याला माणसांची सवय झालेली असते. आणि आजच्या काळात आपल्या आयुष्यात माणसे येतात, त्यांची कामे झाली की ते आपल्याला सोडून निघून जातात. ते आपल्या मनाचा आपला अजिबात विचार करत नाहीत. मग अशा वेळेस आपल्या आयुष्यातून दूर निघून गेलेल्या व्यक्तीमुळे आपण नैराश्यात जातो, डिप्रेशनमध्ये येतो. म्हणून आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर या गोष्टीचा परिणाम होतो आणि कोणीतरी आपल्याला सोडून गेला आहे, मग आपण एकटे पडलेलो आहोत, डिप्रेशनमध्ये आहोत, आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत आपलं मन लागत नाही, कायम उदास राहणे आणि आयुष्याबद्दल निगेटिव्ह नकारात्मक भावना येणे, या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडवायला सुरुवात होतात. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासूनच तयारी असायला हवी की आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती, येणारी माणसे ही एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातून आपल्याला सोडून निघून जाणार आहे. काही तात्पुरती जातात तर काही कायमची जातात.
कधीतरी आपण एकटेच राहणार आहोत ते आपल्या मनाला आपण समजावून सांगितलं, आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली तर आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. या उलट लोकांचे खरे चेहरे आपल्याला दिसल्यानंतर, आपण एकटे राहिल्यानंतर आपण आणखीन मोकळेपणाने आयुष्य जगू शकू. आपल्या रोजच्या जगण्यावर, वागण्यावर, बोलण्यावर कोणाचेही नियंत्रण नसणार. आपल्याला कोणीही सल्ले द्यायला नसतील. जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण मनमोकळेपणाने बिनधास्त करू शकतो. कारण आपण लोकांच्या संगतीत राहिलो की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवणं सुरू होतात आणि लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात आणि मग ही अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात एकमेकांची मने दुखावली जातात, नाती दुरावली जातात, नात्यांमध्ये अबोला येतो. या उलट तुमच्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्तीचे स्वागतच करा. पण जर काही काळानंतर त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटं सोडून जाणार असतील, अशा वेळेस तुम्ही त्यांच्या या निर्णयाचे देखील तेवढेच स्वागत आनंदाने करायला हवं. आपल्या आयुष्यातून जाणाऱ्या लोकांना दोष देण्यापेक्षा आपल्या मनाची तयारी ठेवा की आपण कधी ना कधी एकटे राहणार आहोत. लोक त्यांच्या स्वभावानुसार आणि काळानुसार वागणारे असतात, वेळेनुसार बदलणारे आहेत. म्हणून आयुष्यात कधीही निगेटिव्ह विचार तुम्ही करू नका, डिप्रेशनचा शिकार कधी बनू नका. नैराश्यक आयुष्य जगायचं नसेल तर एकटे राहण्याची कला तुम्ही शिकून घ्या. कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं तुम्ही जेवढी सोडून देताल तेवढे तुमच्यासाठी चांगले. जेवढी तुम्ही जास्त काळजी घेणार तेवढी तुम्ही जास्त तणावात आयुष्य काढणार. तुम्ही काळजी करणं सोडलं की तुमचं आयुष्य आनंदात जाणार. एक गोष्ट तर खरी आहे, तुम्ही ज्या गोष्टीची किंवा ज्या व्यक्तीची जितकी जास्त काळजी करतात त्या गोष्टी तितक्या अवघड आणि गुंतागुंतीच्या होत जातात. तुमच्या काळजी करण्याने गोष्टी सुटत नाही, त्याचं समाधान मिळत नाही. कारण त्या गोष्टी तुमच्या काळजी करण्याने, तुमच्या टेन्शन घेण्याने वाढत नसतात किंवा कमी होत नसतात. त्या ज्या गोष्टी होण्याच्या मार्गावर असतात त्या होतच असतात. मग तुमचं टेन्शन घेऊन, तुमची काळजी करून तिथे काहीच उपयोग नाही. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबून हा व्हिडिओ एका व्यक्तीला शेअर करा. काही गोष्टींवर आपलं कंट्रोल नसतो, व्यक्तींवर आपला कंट्रोल नसतो. आपण फक्त आपल्या स्वतःवर, आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवू शकतो आणि तेवढंच आपल्या हातात असतं. त्यामुळे तुमच्या काळजी करण्याने कोणाचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नसतो. उलट तुमच्या काळजी करण्याने तुम्हाला शारीरिक व्याधी जडतात, मानसिक व्याधी जडतात, आजार मागे लागतात आणि जडलेल्या आजारांना बरं करण्यासाठी आपण पैसा घालतो, दवाखाना मागे लावून घेतो.
या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजवलं की आपल्या काळजी करण्याने कोणाच्याही आयुष्य बदलणार नाही. ज्या गोष्टी घडणार आहेत त्या ठीक होणार नाहीत. ज्यांच्या सोबत जे घडायचं आहे ते घडणारच आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांसाठी तो व्यक्ती स्वतः जबाबदार असतो. इतरांच्या काळजी करण्याने त्याच्या अडचणी सोडवल्या जात नाहीत. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या अडचणी स्वतः सोडवाव्या लागतात, त्यातून स्वतःलाच मार्ग काढावा लागतो. त्यामुळे तुम्ही इतरांबद्दल जेवढी काळजी कमी कराल तेवढे तुम्ही आनंदी आणि समाधानात आयुष्य जगणार, तेवढे जास्त निरोगी आयुष्य तुम्ही जगणार. पण त्यासाठी तुम्ही स्वतःला हे समजायला हवं, आपल्या काळजी करण्याने काहीही बदलणार नाही. एखाद्या गोष्टीची किंवा व्यक्तीची काळजी करण्याऐवजी ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या उपायांवर विचार करायला हवा. फक्त आपल्या काळजीने काहीही होत नाही. म्हणून जगातील कुठलीही गोष्ट सोडवण्यासाठी एक तर वेळ हवा, पैसा हवा किंवा माणसं हवी असतात. त्या व्यतिरिक्त जगात कुठलाही प्रॉब्लेम असं नाही जो काळजी करून सोडवल्यामुळे जाऊ शकतो. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काळजी करून भागत नाही. त्यासाठी त्या अडचणी कशा सोडवल्या जातील यावर विचार करून त्या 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 मार्गाने शांततेत त्या गोष्टी समाधानकारक आणि तणावमुक्त घालवायचं असेल तर ह्या गोष्टी कायम लक्षात ठेवा की जी गोष्ट होणार आहे ती होणारच आहे. आपल्या काळजी करण्याने काहीही होणार नाही. शांत चित्ताने त्यावरती उपाय सोडवा आणि शांत चित्त करायचं असेल तर स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींचे आशीर्वाद रूपी तुम्ही संदेश ऐका. त्यासाठी लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. धन्यवाद.